Nilesh Chavan नरकात जरी गेला असता तरी त्याला बेड्या या पडणारच होत्या. पिंपरी चिंचवड पोलिसांचं मी खरंच अभिनंदन करते, कारण का गेले दहा दिवस पोलिसांना तुरी देऊन पळणारा निलेश चव्हाणला अखेर बेड्या नेपाळमध्ये म्हणजे बॉर्डरवर, भारताच्या बॉर्डरवर बेड्या ठोकण्यात आल्या. मुळामध्ये नेपाळला जायला कोणता पासपोर्ट लागत नाही, सॉरी व्हिसा लागत नाही. पासपोर्ट आणि इलेक्शन कार्डच्या आधारे हा जो शातीर निलेश चव्हाण आहे यांनी पळ काढला होता. परंतु मी या आधीही सांगितलं होतं, राज्याचे मुख्यमंत्री आणि पालकमंत्री अजितदादा यांनी सांगितलेलं, हगवणे कुटुंबाला कोणताही राजकीय पाठबळ नाही, कोणालाही सोडणार नाही. अजितदादांनी तीनच्या इथे सहा पथकं केली. पहिल्यांदा राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणेच्या बेड्या आवळल्या, बेड्या घातल्या आणि त्याच्यानंतर या निलेश हगवणेला सुद्धा त्याच्यावर गुन्हा दाखल झाल्यानंतर नेपाळमध्ये अटक करण्यात आली. मला विश्वास आहे, मला महायुती सरकारने आम्हाला आश्वासित केलेलं आहे सगळ्या सगळ्या कारवाईच्या माध्यमातून की हगवणे कुटुंबांना म्हणजे आरोपींना, वैष्णवी हगवणे प्रकरणामध्ये आरोपींना शिक्षा झाल्याशिवाय सरकार सुद्धा स्वस्थ बसणार नाही. आता.